गोंदिया जिल्हा परिषदेच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत गोंदियात यावर्षी बावीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान पाच दिवसीय जिल्हास्तरीय पलाश मिनी सरस प्रदर्शनीचे आयोजन गोंदिया शहरातील भारतीय स्टेट बँकेसमोर असलेल्या सुभाष ग्राउंडमध्ये करण्यात आले असून या प्रदर्शनीचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांच्या हस्ते करण्यात आले.
आपला अ, गोंदिया जिल्ह्यामध्ये, आपल्या गोंदियामध्ये सुभाष ग्राउंडमध्ये आजपासून पाच दिवसाची मिनी पलस अ, अ, पलाश मिनी सरस आपल्याला इकडे चालू झालेले आहे. आज इनॉग्रेट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये अ, विविध महिला बचत गटांनी उत्पादन केलेले, तयार केलेल्या विविध वस्तू इकडे विकणार आहे आणि त्यांची स्वतःचे हाताने बनलेले माल विकणार आहे. त्याच्यामधून आपल्याला ऑर्गॅनिक राईस असो किंवा पापड असो किंवा बाकी इतर विषय असो किंवा हनी असो, असं सारखं खूप सारे वस्तू विकणार आहे. त्या वस्तूपासून आम्ही आपल्या बचत गटाने बनलेल्या वस्तू विकून त्यांची अ, उत्पादन वाढण्याकरिता आणि तसेच आपल्या गावातून आलेल्या अ, अ, माल आपल्या लोकांसाठी विक्री करण्याकरिता इकडे मिनी सरस अरेंज झालेला आहे.
आपण सर्वांना माहीत आहे की चांगला नियोजन आमच्या उमेदच्या मार्फत इथे झाला आहे आणि मी गोंदिया जिल्ह्याचे सर्व लोकांना इथे आमंत्रित करतो की आमच्या बचत गट समूह यांनी जे उत्पादन तयार केले आहे, आपण एकदा इथे या, बघा आणि अ, मला खात्री आहे की जे लोक इथे येणार ते हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फॅक्शन घेऊन जाणार आहे.
या प्रदर्शनीत उमेद अंतर्गत येत असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची विक्री तसेच प्रदर्शनी भरवण्यात आली आहे. सोबतच विदर्भातील ताजेतवाने तडाखेदार खाद्यपदार्थ, विदर्भातील तरी पोहा, चना पोहा, पातोळी, गावरान कोंबडीचे तडकेदार चिकन, मटन, पुरणपोळी, लोणचे, पापड, कुरवड्या आदी खाद्य सामुग्रीची विक्री या ठिकाणी करण्यात येत आहे. तर बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले दागिने, शोभेच्या वस्तू, हस्तकौशल्याने तयार केलेले कपडे याची देखील विक्री या प्रदर्शनीत करण्यात येत आहे. तर बच्चे कंपनीकरिता देखील मुलांना खेळण्यासाठी बालमंच या ठिकाणी तयार करण्यात आला आहे.
गोंदिया जिल्ह्यातील महिला बचत गटांनी ज्या काही वस्तूंचं उत्पादन केलेलं आहे, त्या उत्पादनाचं प्रदर्शन आणि विक्री आज गोंदियामध्ये सुभाष शाळेच्या ग्राउंडवरती प्रदर्शन लागलेलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त गोंदियावासियांनी त्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आमच्या ग्रामीण बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या ज्या काही कलाकुसरीच्या वस्तू असतील, गृहोपयोगी वस्तू असतील, त्या खाद्यपदार्थ असतील, त्याची जास्तीत जास्त खरेदी करून आपल्या बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे.
महिला बचत गटाच्या माध्यमातून मला जे बांबूचं ट्रेनिंग मिळालेलं आहे, मला त्यात एकही रुपया न लागताना आता तर मी स्वतः एक बचत गटाच्या माध्यमातून ट्रेनर झाली आहे आणि त्याच्यामध्ये एवढा माझा असा प्रॉफिट आहे की मी एका बांबूपासून तरी दोन चार हजार रुपये कमवू शकते. एवढे मला ब महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रॉफिट झालेला आहे.
आम्ही गोंडी पेंटिंगचा काम करतो. त्यांच्या गोंडी पेंटिंगमुळे आमच्या महिलांना एक रोजगार मिळाला आहे ना, त्यांच्यामुळे त्यांची मदत होते.
उमेदच्या मार्फत तुम्हाला काय मदत होतो?
उमेदच्या मार्फत आम्हाला प्रशिक्षण मिळालं सर. प्रशिक्षणाद्वारे आम्ही शिकलो, नंतर आम्ही गोंडी पेंटिंग बनवण्यास तयार सुरुवात केली.
बचत गटाच्या मार्फतमध्ये सगळे बांबू काम माझ्या दोन हजार तीनचा गट आहे, पण जो हे शोपीसचे जे काम आहे हा दोन हजार अठरापासून सुरू आहे. माझ्या गटाला आम्ही दिल्ली, मुंबई याच्यासाठी मी उमेद अभियानाकडून गेलेली आहे. माझ्या गटाला कमीत कमी एक दीड लाखच्या वर बेनिफिट भेटला आहे.
तर या पाच दिवसीय प्रदर्शनी बचत गटाच्या महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, विविध लोककला, हास्य प्रदर्शन, संगीत मैफिल, नाटक आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू आणि खाद्य उपयोगी वस्तूंच्या प्रदर्शनीत एकदा तरी भेट देत प्रदर्शनीचा लाभ घ्या, असे आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानच्या वतीने करण्यात आले आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.